धुळे जिल्ह्यातील मोहाडी उपनगरात वृद्ध महिलेची हत्या केल्याची घटना सोमवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी उघडकीस आली होती. यावेळी पोलिसांना घटनास्थळावर एक मनगटी घड्याळ आढळून आलं होतं. हाच धागा पकडत एलसीबीला आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यश आलं आहे. चोरी करत असताना वृद्धेला जाग आली, तिने प्रतिकार केला असता तिची हत्या केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. अवघ्या 24 तासात या हत्येच्या गुन्ह्याचा उलगडा केल्यानं एलसीबीचं कौतुक करण्यात येत आहे. सोमवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी पहाटे मोहाडी येथील दंडवाले बाबानगर येथील वाल्मिकी आंबेडकर वसाहतीत राहणाऱ्या 75 वर्षीय लीलाबाई हिरामण सूर्यवंशी यांची राहत्या घरातच रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. अज्ञात इसमाने चोरीच्या उद्देशाने घरात घुसत वृद्ध महिलेवर अमानुष हल्ला करत त्यांना गंभीर मारहाण केली. गुप्तांगावर कठोर वस्तूने प्रहार करून त्यांची निर्घृण हत्या करून घरातील स्वयंपाकघरातील डबे व घरगुती गॅस सिलेंडर चोरून नेल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी त्या दिवशी सोमवारी सायंकाळी मोहाडीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे दोन स्वतंत्र पथक तयार करून अज्ञात मारेकऱ्याचा शोध सुरू करण्यात आला. तपासादरम्यान घटनास्थळी एक मनगटी घड्याळ आढळून आलं. या घड्याळाचा फोटो मोहाडी परिसरातील गोपनीय बातमीदारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्यात आला. याच घड्याळाच्या आधारे एका गोपनीय बातमीदाराने संशयिताबाबत महत्त्वाची माहिती दिली. त्यानुसार सागर राजू कोळी वय 25 हा संशयित असल्याचं स्पष्ट झाले. मात्र तो आपल्या घरी किंवा नेहमीच्या ठिकाणी आढळून आला नाही. पुढील शोधात तो मेहबूब सुबानी दर्याजवळील सुरत बायपास परिसरात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला तिथून ताब्यात घेतलं. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र कौशल्यपूर्ण व सखोल चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. घटनेच्या रात्री चोरीच्या उद्देशाने लीलाबाई सूर्यवंशी यांच्या घरात प्रवेश केला. गॅस सिलेंडरचे रेग्युलेटर काढताना त्या जागी झाल्यानं त्यांनी प्रतिकार केला आणि त्या प्रतिकारातून त्यांना मारहाण करून स्टीलच्या खुरपीने गुप्तांगात वार करत हत्या केल्याचं त्याने कबूल केलं. अशा प्रकारे अवघ्या 24 तासात वृद्ध महिलेच्या निर्घृण हत्येचा उलगडा करण्यात एलसीबीच्या पथकाला यश आलं.